I News.
नगरपालिका हद्दीत सुरू असलेल्या शहर एकात्मिक बालविकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडीसाठी कायमस्वरूपी जागा निश्चित करून स्वमालकीची अंगणवाडीची शाळा बांधून देण्यासाठी व सेविका व मदतनीस यांनी लाडकी बहीण योजनेच्या कामात केलेल्या मदतीचे मानधन मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचे आश्वासन आमदार दिलीप बोरसे यांनी दिले. Satana नगरपालिकेत विभागवार अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार बोरसे यांनी पुनद पाणी पुरवठा योजना, devmamledar यशवंतराव महाराज स्मारक, श्रीराम मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय हॉल, रिंग रोड या कामांसह उद्यान व स्मशानभूमीची स्वच्छता आदी कामांचा अधिकाऱ्यांकडून आढावा घेऊन अपूर्ण कामे तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना केल्या. आढावा बैठकीस मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड, जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस, आस्थापना प्रमुख संजना अहिरे, पाणीपुरवठा विभागाच्या प्रियंका जैन, बांधकाम विभागाचे दुर्गेश गुजराती, भूषण जोशी, शुभम खेडकर, स्वच्छता विभागाचे सागर कचवे, स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे, विद्युत विभागाचे मोहन पवार, प्रधानमंत्री आवास योजनेचे सचिव अहिरराव, अग्निशमन विभागाचे संदीप पवार, वसुली विभागाचे विनायक खैरनार, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार यांच्यासह माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, माजी उपनगराध्यक्ष दीपक पाकळे, भाजप शहराध्यक्ष नितीन सोनवणे, हेमंत भदाणे आदी उपस्थित होते. यावेळी नगरपालिका अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडीच्या सेविका व मदतनीसांच्या शिष्टमंडळाने आमदार दिलीप बोरसे यांची भेट घेऊन अंगणवाडीसाठी जागा उपलब्ध करून डिजिटल अंगणवाडी बांधून द्याव्यात, लाडकी बहीण योजनेच्या कामाचे मानधन मिळावे, सेविका व मदतनीस यांना दरमहा मिळणाऱ्या मानधनात वाढ करावी, शासनाच्या सेवेत सामावून घ्यावे अशा मागणींचे निवेदन शिष्टमंडळाच्या वतीने देण्यात आले. आमदार बोरसे निवडून आल्याबद्दल शिष्टमंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मीनाक्षी जाधव, सरला वाघ, अश्विनी थोरात, नीता भावसार, उज्ज्वला सोनवणे, सरिता सोनवणे, संगीता भामरे, धनश्री जाधव, सीमा बच्छाव, वैशाली आहिरे, सुनीता आहिरे, दीप्ती गोराणे, जयश्री भामरे, उजमा शेख, शाहिता मंसुरी आदी उपस्थित होते.
I News.